नाशिकमध्ये खेळाकडे भावी पिढी आकर्षित होत असून अनेक सामाजिक तसेच क्रीडा संस्थांकडून खेळ आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळत आहे. या खेळाडूंना विविध साहित्य तसेच पारितोषिक वितरणासाठी लागणारे मेडल्स, ट्रॉफीज उपलब्ध करून दिले आहेत ते मनीषा काठे यांनी. हिरावाडीत मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलालगत त्यांनी अजिंक्य स्पोर्ट्स हे दालन सुरू केले. या दालनाचं उद्घाटन सिंदखेड राजाचे श्रीमंत लखुजीराजे भोसले यांचे वंशज शिवाजीराजे भोसले यांच्या हस्ते झाले. यावेळी क्रीडा महर्षी अशोक दुधारे, राजू शिंदे, दीपक निकम पाटील, कुणाल आहिरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मनीषा काठे यांनी शिवाजीराजे जाधव यांचं स्वागत केलं. यानिमित्त सत्यनारायण पूजा करण्यात आली. अजिंक्य स्पोर्ट्स या दालनानं खेळाडू, क्रीडा संस्थांना एक पर्याय उपलब्ध करून दिलाय. आकर्षक अशा दर्जेदार ट्रॉफीज, मेडल्स योग्य भावात खरेदी करता येणार आहेत. Manohar Gaikwad, Disha news, Nashik.